भाजपचे नेते राम Kadam आहेत. राम कदमजी, ईशान्य मुंबईमध्ये भाजपनी पैसे वाटले, मिहीर कोटेचा यांच्या कार्यालयामध्ये पैशांचं वाटप होतंय असा आरोप ठाकरेंची शिवसेना करतीये आणि त्याच्यावरून सध्या जोरदार राडे सुरू आहेत. व्हिज्युअल्स सध्या पुढारी न्यूजवर आपण पाहत आहात. काय नेमकं घडतंय?
हे नकली शिवसेनेचं ढोंग आहे. जेव्हा त्यांना दिसतंय की पराजय हा अटळ आहे आणि त्यामुळे अशी काहीतरी सबबी पुढे करायच्या आणि सबबी पुढे करून उद्या पराजय झाला तर काय झाला, तर त्याच्यासाठी कारण आणि निमित्त अशा सगळ्या गोष्टी तयार ठेवायच्या.
हो
त्याच्यासाठी हे सगळं योजनाबद्ध षडयंत्र आहे. कसले पैसे, कोणाला वाटले, काय पुरावा, काय संबंध, कशाच काय नाही. उगाच काहीतरी लोकांना भ्रमिष्ट करण्याचा प्रयत्न करायचा. 2 दिवसापूर्वी मोदीजी ईशान्य मुंबईमध्ये येऊन गेले, रोड शो झाला, हजारो नव्हे लाखो लोक रस्त्यावर आले. आज मोदीजींची शिवाजी पार्कात सभा झाली.
हो.
या सगळ्यामुळे धास्तावलेली नकली शिवसेना पूर्णपणे ज्यांची पोलखोल झाली आहे, जे पूर्णपणे काँग्रेसच्या आणि शरद पवारांच्या दावणीला बांधले गेलेत, ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडून दिलेत, ज्यांना लोकांनी सगळ्यांनी सोडून दिलं, तर त्याच्यामुळे आता पराभव डोळ्यासमोर दिसतो आहे. म्हणून अशा प्रकारच्या सबबी, खोट्या सबबी लोकांना भ्रमिष्ट करण्यासाठी दुर्दैवाने हे करतायत.
राम कदमजी, ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते असं सांगतायत की आमच्याकडे पुरावे आहेत, आम्ही पोलिसात तक्रार देखील दाखल केलेली आहे आणि ह्या प्रकार रोखण्यासाठी हा संघर्ष सुरू असल्याची बाजू त्यांच्याकडून समोर येते आहे. यावर आपण काय म्हणाल?
काय नाही, त्यांना त्या ठिकाणी येऊन बातमी तयार करायची होती. बातमी तयार करून जो प्रचार आमचा व्यवस्थितपणे चाललाय त्याला कुठेतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न करायचा होता, कुठेतरी गुंडगिरी आम्ही करू शकतो हे दाखवायचं होतं. पण जेव्हा लक्षात आलं की या महाराष्ट्रामध्ये कोणालाही कायदा हातात घेता येणार नाही, तर त्यावेळेस ही काहीतरी खोटी सबब, खोटं कारण, खोटं ढोंग हे त्यांनी समोर आणलंय. तपासात निष्पन्न होईल.
धन्यवाद राम कदमजी, पुढारी न्यूजला आपण दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. जाणीवपूर्वक संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे आणि पराभव समोर दिसत असल्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेकडून असे प्रकार केले जात आहेत अशी प्रतिक्रिया राम Kadam यांनी दिलेली आहे. पुन्हा एकदा निकेश शार्दूल यांच्याकडे आपण जाऊया. निकेश, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस हा प्रचारासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढच्या काही तासामध्ये प्रचार संपणार आहे. काय नेमकं चित्र दिसतंय सध्या मतदारसंघात आणि आत्ता जो संघर्ष उफाळला आहे याचा नेमका काय परिणाम होऊ शकतो?
अमोल, जर आपण पाहिलं तर काही तासांवरच प्रचार जो आहे तो थंडावणार आहे, कारण 20 तारखेला मतदान आहे आणि त्याआधीच आता हे पैसे वाटपांचे आरोप असतील आणि अशा ठिकाणी होणारे राडे असतील ते अतिशय संवेदनशील मानावे लागतील, कारण काही तासांवरती मतदान असतानाच या प्रकारचे दोन्ही म्हणजे ठाकरेंची शिवसेना असेल किंवा भाजपचे कार्यकर्ते असतील एकसाथ संपूर्ण समोरासमोर येणं, राडं करणं हे खरोखरच एक संतापजनक म्हणता येईल. कारण मिहीर कोटेचा जे आहेत ते ईशान्य मुंबईतनं निवडणूक लढत आणि त्यांच्या समोरच जे आहेत ठाकरेंच्या शिवसेनेचे पाटील जे आहेत ते उमेदवारी लढतात आणि अशातच दोघांचा प्रचार आता म्हणजे शांत होण्याच्या अगोदरचा हा संपूर्ण संघर्ष जो आहे तो या संपूर्ण मतदारसंघामध्ये पाहायला मिळतोय. आता घटनास्थळी पोलीस आहेत आणि दोन्ही पार्टींचे पक्षांचे कार्यकर्ते जे आहेत ते गोंधळ घालताना एकत्रित आपल्याला पाहायला मिळतात. जोरदार घोषणाबाजी जी आहे ते या ठिकाणी पाहायला मिळते, त्यामुळे कुठेतरी तणावाचं वातावरण जे आहे ते संपूर्ण परिसरामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अमोल.
धन्यवाद निकेश या सविस्तर माहितीबद्दल. तर निवडणुकीच्या तोंडावर उफाळलेला हा संघर्ष, प्रचाराचे काही अवघे काही तास उरलेले असताना अशा प्रकारे दोन गट ईशान्य मुंबईमध्ये आमने सामने आलेले आहेत. ईशान्य मुंबईमधली अत्यंत हाय व्होल्टेज अशी लढत असणार आहे मिहीर कोटेचा विरुद्ध संजय दीना पाटील यांच्यामध्ये आणि पैसे वाटल्याचा आरोप करत ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते सध्या आक्रमक झाल्याचं दिसत आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या Sushma Andhare सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून आहेत. सुषमाजी, जाणीवपूर्वक पराभव दिसत असल्यामुळेच अशा प्रकारे ठाकरेंच्या शिवसेनेकडून असे इश्यू केले जात आहेत अशी प्रतिक्रिया काही वेळापूर्वीच राम Kadam यांनी आता पुढारी न्यूजला दिली. काय नेमकी आपल्यापर्यंत माहिती आली आहे, काय नेमकं घडतंय?
नाही, मुळात ना भाजपा असेल किंवा शिंदे गट असेल, या लोकांकडे सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता असं जे दुष्टचक्र चालू आहे. पैसा प्रचंड आहे, समोर पराभव तर दिसतोच दिसतो, पण मला या सगळ्या आत्ताच्या सिनारिओमध्ये भाजपाला किंवा शिंदे गटाला बोलण्यापेक्षा सुद्धा माझा आक्षेप सगळ्यात जास्त गृह खात्यावर आहे की आत्ता या क्षणाला सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, या दोघांचे पैकी कोणाही एकाची बाजू घेण्यापेक्षा आत्ता या सगळ्या गृह खात्याने कायद्याची बाजू घेतली पाहिजे, कायद्याचं रक्षण केलं पाहिजे.
हो
कारण निवडणूक आयोगाकडे आम्ही कितीही तक्रार केली तरी ती तक्रार करून त्या तक्रारीवर दखल घेणं आणि त्याचे निर्देश देणं या सगळ्यांमध्ये फार वेळ जाईल. आता फक्त 72 तास उरलेले आहेत निवडणुकीला.
आणि या 72 तासामध्ये अशा पद्धतीने घटना घडू नयेत याची संपूर्ण जबाबदारी ही गृह खात्याची आहे. त्यामुळे गृह खात्याने फार काळजीने हे सगळं हाताळलं पाहिजे.
सध्या गृह खातं हे काळजीनं हाताळतंय आणि इथून पुढे तुमच्या या मागणीनंतर ते हाताळेल असं तुम्हाला वाटतंय?
हे बघा, हे तर क्लिअर आहे की कायदा असेल किंवा स्वायत्त यंत्रणा असतील त्या काय पद्धतीने सत्ताधाऱ्यांकडून वापरल्या जातात, परंतु ही लोकशाही जिवंत ठेवण्याची जबाबदारी जेव्हा निवडणुका सुरू होतात त्यावेळेला कुणीच सत्ताधारी राहत नाही आणि कुणीच विरोधक राहत नाही, दोघेही एकाच पातळीवर येतात.
हो
अशा वेळी गरज असते ती कायद्याचं रक्षण करणाऱ्या, कायदा सुव्यवस्था चालवणाऱ्या खात्याने अत्यंत निपक्षपाती वर्तन व्यवहार करण्याची. त्यामुळे आम्ही अपेक्षा करतो की पोलीस खात्याने आत्ता अत्यंत निरपेक्षपणे तो वर्तन व्यवहार दाखवावा आणि आपली कर्तव्य दक्षता दाखवावी.
हो हो निश्चितपणे
अगदी आम्ही चुकत असू तरी आम्हाला सुद्धा त्यांनी रस्ता दाखवावा आणि ते चुकत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा तेवढाच दंड त्यांनी ठेवला पाहिजे. परंतु तुम्ही सत्ताधाऱ्यांकडे जाणीवपूर्वक डोळेझाक कराल, कारण मागे ठाण्यामध्ये मीनाक्षी शिंदे नावाच्या एका शिंदे गटाच्या बाईंनी पैसे वाटल्याचा व्हिडिओ मी स्वतः ट्विट केला, पण गृह खात्याने त्याच्यावर
निश्चितपणे अशा अनेक घटना समोर आलेल्या आहेत. आता पोलिसांनी निष्पक्षपणे या सगळ्या प्रकरणाकडे बघावं, हाताळावं अशी मागणी Sushma Andhare यांनी केलेली आहे. धन्यवाद सुषमाजी, पुढारी न्यूजशी बोलल्याबद्दल.